नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. अगदी रोजच्या वापरासाठी असो किंवा बाहेर येण्या जाण्यासाठी, सध्या बऱ्याच जणी या साडीऐवजी ड्रेस वापरणे पसंत करतात आणि सध्या साड्यांप्रमाणेच या ड्रेसेसमध्ये देखील नवनवीन कलर, पॅटर्न्स, डिझाईन्स पाहायला मिळतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या ड्रेसचा एक प्रकार पाहणार आहोत. सध्या ड्रेसेसमध्ये अशा प्रकारचे लखनवी चिकनकारी पॅटर्नचे डबल शेडेडचे ड्रेससुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. अशा प्रकारचे ड्रेस हे घातल्यानंतर खूपच सुंदर आणि रिच लुक देतात आणि यामध्ये सध्या भरपूर नवनवीन कलरसुद्धा पाहायला मिळतात. ऑफिस वेअरसाठी तसेच कॅज्युअल वेअरसाठी देखील हे ड्रेस बेस्ट ऑप्शन आहेत. यामध्ये शक्यतो लाईट किंवा पेस्टल कलर जास्त प्रमाणात पाहायला मिळतात. या ओम्ब्रे पॅटर्नमध्ये किंवा डबल शेडेड पॅटर्नमध्ये सध्या अशा प्रकारचे मल कॉटनचे ड्रेससुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. जर तुम्ही कॅज्युअल वेअरसाठी एखादा नवीन ड्रेस घेणार असाल तर यातला एखादा पॅटर्न नक्कीच ट्राय करू शकता आणि या ड्रेसेसची किंमत ही हजार ते पंधराशे रुपयांच्या दरम्यान असते. नेहमीपेक्षा वेगळ्या किंवा फंक्शनल लुकसाठी तुम्ही यामध्ये अशा प्रकारचा गरारा सेट देखील ट्राय करू शकता. यामध्ये देखील बरेच नवनवीन कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.